आज नरेश दादांचा तेवीसवा स्मृती दिन आहे आणि दरवर्षाप्रमाणे आम्ही विविध कार्यक्रम घेत राहतो. आजही त्यांच्या स्मृतीला अर्पण करून आम्ही इकडे आमच्या ज्या प्रभागातली जे गोरगरीब जनता आहे त्यांच्यासाठी कार्यक्रम लावलेला आहे. आरोग्य शिबिर आहे आणि रक्तदान शिबिर केलेलं आहे. त्यांचा जे समाजकार्यचं जे आम्हाला वारस लाभलेला आहे तो वारसा आम्ही पुढं चालू ठेवण्याचा प्रयत्न करतो. आणि दरवर्षीप्रमाणे त्यांचे जे चाहते आहेत, गेल्या तेवीस वर्षापासून मला एकही वर्ष असं आठवत नाही का ज्यांच्या मनामध्ये नरेश दादा नाही आहेत किंवा आहेत ते येऊन त्यांना इथं श्रद्धांजली अर्पण करून जातात. हे खूप कमी नेत्यांबद्दल बघायला भेटतो का एवढे वर्ष होऊन सुद्धा आज नरेश दादांवरचा एवढं प्रेम म्हणजे हे आम्ही भाग्यशाली आहोत. म्हणजे त्यांना एवढं जे प्रेम मिळालंय लोकांकडनं, बस त्यांचा थोडासा एक टक्का जरी प्रेम आम्हाला जर लोकांना मिळाला तर आम्ही काहीतरी केलंय असं आम्हाला वाटतं. नाही, माझी एकदम स्पष्ट भूमिका आहे. मी आरपीआय मधून राष्ट्रवादीमध्ये गेलो होतो. आम्ही एक सेक्युलर विचार घेऊन पुढे चालणारी लोक आहोत. आम्ही आंबेडकरी चळवळी चळवळीमध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून आहोत. तर जे कट्टरवाद पक्ष आहेत किंवा ज्यांचा ज्यांची मानसिकता कट्टरवाद आहे त्यांच्या जोडीला जाणं हे कधीही योग्य नाही आमच्यासाठी. आणि जे आमचे शहर अध्यक्ष किंवा इतर कोणी कार्यकर्ता जर गेले असतील तर त्यांना शुभेच्छा, पण मी शरद पवार गट तुतारी हा सोडलेला नाही आहे आणि मी त्याच पक्षामध्ये राहील. आणि जसं आता सलीमभाईंनी सांगितलं का मी त्यांचा कॅन्डिडेट आहे, तर ही खरी गोष्ट आहे. मी तुतारीमधूनच कुठं जर मला संधी मिळाली तर मी लढणार आहे, कारण शहीद नरेश गायकवाड यांचं माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती आणि अनेक आमचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती आशीर्वाद आहे, त्यांचा आशीर्वाद आहे. आणि कुठूनही आम्हाला संधी मिळाली आणि जरी समजा आघाडी आमची झाली, महाविकास आघाडी, तर आघाडीचा धर्म आम्ही पाळणार. आम्हाला वरिष्ठांनी कुठूनही उभा करावा आणि कुठूनही संधी द्यावी, त्या संधीचा न्याय करायचं काम आम्ही करणार. हे बघा, आतापर्यंत अंबरनाथमध्ये असे विविध मुद्दे आहेत. आता तुम्हाला जर सांगितलं तर चांगली आरोग्याची सोय नाही, शिक्षणही नाही. दुसरी गोष्ट, एवढे मोठी एम I D C असून सुद्धा बेरोजगारी पीकवरती आहे. त्याच्यानंतर दहशत आहे. अजून जर बघितलं तर तुम्ही रस्त्यांमध्ये कुठं साफसफाई नाही. मग अंबरनाथचा विकास हा कसा झालेला आहे एवढ्या वर्षामध्ये? तर या सगळ्या मुद्दे घेऊन आम्ही, जसं आमचे शहर अध्यक्ष सलीमभाई बोलले का अंबरनाथ हा कचरा मुक्त, दहशत मुक्त, त्याच्यानंतर बेरोजगार मुक्त असा करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि जास्तीत जास्त युवा म्हणजे एक अपील करतो मी का युवा जे जे लोक ज्यांना ज्यांना असं वाटतो का आपण पुढे येऊन काम करू शकता, त्यांचा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जेवढ्या पक्षांमधले नाराजगी जे उमेदवार आहेत ते सगळे आमच्या संपर्कामध्ये, तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये एक चांगल्या प्रकारचा धमाका आम्ही देऊ. काम जर बोलत असतं तर त्यांना हे बोलायची वेळ आली कशी असती? जर त्यांचं काम तर मग ते तुम्हाला सगळ्यांना दिसलं असतं. आतापर्यंत आम्हाला तर त्यांचं काम दिसलेलं नाहीये. आणि जर समजा काम व्यवस्थित असता तर मग मला वाटतंय का त्यांना एवढं कॉम्पिटिशन मिळालंच नसतं ना. वन साइड त्यांनी लाईन स्लाइड विक्टरी मारली असती. तर बघू आता विरोधकांना कसं काय करायचं आणि काय करायचं ते येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही.
Bureau report, Kalantar news, Ambernath.